रामकृष्ण हरे. नमस्कार. vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल अशी देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. दसऱ्याच्या सर्वांना सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा आणि तुमचं इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावं असे आपण देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आज मी तुम्हाला आपल्या चॅनलवर जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती अशी वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहते. तरी बघा, आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, कारण तुम्हाला अशी माहिती मिळत राहते. त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील, कर्म करावे लागतील, कारण कष्टाच्या घरी सिद्ध रिद्धी सिद्धी पाणीभरी केल्याने होत आहे. आधी केलेच पाहिजे, कर्म तर करावंच लागतील, परंतु त्याला पर्याय म्हणून काही उपाय दिले जातात. ते उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये आपण सफलता नक्कीच हासिल करतो. तर बघा, ग्रंथांच्या माध्यमातून मी तुम्हाला आज एक एका ग्रंथाच्या माध्यमातून तुम्हाला अशोक वृक्षाचा महिमा या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगत आहे. बघा, हे माझ्या पाठीमागे जे दिसत आहेत हे आहे अशोकाचे वृक्ष. अशोकाच्या वृक्षाचं तुम्हाला सविस्तर सर्व माहिती तुम्हाला एका शॉर्ट तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, अशोकाची माहिती. अशोकाचं झाड हे घरामध्ये लावल्यानंतर, अशोकाचं झाड घरामध्ये लावल्याने माणसाचे दुःख आणि शोक नाहीसे होतात. म्हणून काही घरांच्या पुढे, बंगल्यांच्या पुढे बघा अशोकाची झाडं लावली जातात. तर अशोकाचं झाड घरामध्ये लावल्याने दुःख आणि शोक नाही. अशोकाची पानं आपल्या दारावर लावल्याने आपल्या घरातील सर्व कार्य सफल होतात. म्हणून प्रत्येक गुरुवारी आपण अशोकाच्या पानांची माळ आपल्या दरवाजावर लावावी. आपल्या दरवाजावर अशोकाच्या पानांची माळ लावल्याने घरामधील मुलांचं लक्ष अभ्यासामध्ये लागतं आणि घरातील वातावरण शुद्ध राहतं. हे झाला अशोकाच्या पानांचा उपाय. तुम्हाला एखाद्या देवी देवतेला प्रसन्न करायचं असेल तर रोज अशोकाला ज्याप्रमाणे तुळशीला पाणी घालतो त्याप्रमाणे रोज अशोकाच्या बुडामध्ये एक तांब्याभर किंवा एक कळशीभर पाणी ओतत चला. पाणी घातल्यानं देवी प्रसन्न होते अशोकाच्या झाडाला. गोष्टीमध्ये सफलता पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये सफलता पाहिजे असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये लाभ पाहिजे असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये सफलता पाहिजे असेल तर प्रत्येक गोष्टीच्या सफलतेसाठी आणि लाभासाठी बघा अशोक वृक्षाचं बीज, अशोक वृक्षाचं बीज पुष्य नक्षत्रावर काढायचं आहे आणि त्या चांदीच्या ताबीजमध्ये भरून धूप दीप दाखवून तो चांदीचा ताबीज तुम्ही आपल्या गळ्यामध्ये किंवा भुजेवर धारण केला तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सफलता मिळेल, प्रत्येक गोष्टीमध्ये यश येईल, प्रत्येक कार्यात यश येईल. त्यासाठी काय करायचं आहे, अशोकाचं बीज चांदीच्या ताबीजमध्ये भरून आणि तो चांदीचा ताबीज आपल्या जवळ ठेवायचा आहे. बघा, हे बियाचा फायदा. तुम्हाला वाटत असेल माझा रोग बरा होत नाही, तर रोगाचा नाश करण्यासाठी सुद्धा अशोकाचा उपयोग होतो. तर रोगाचा नाश करण्यासाठी काय करायचं आहे, अशोक वृक्षाचा बघा, रोगाचा नाश करण्यासाठी अशोक वृक्षाची साल आपल्याला काढायची आहे.
अशोक वृक्षाची साल काढायची आहे. ती साल रोज कडवायची आहे, उकळवायची आहे. दोन लिटर पाण्यामध्ये अशोकाची साल टाका, एक लिटर पाणी आटू द्या, एक लिटर राहिल्यानंतर गाळून रोज एक कप प्यायचा आहे. असं जितकं पाणी ठेवलं त्याच्यापेक्षा निम्म पाणी ठेवायचं आहे, आटून निम्म करायचं आहे. अशोकाच्या सालीचा काढा एक्केचाळीस दिवस घेतल्यानंतर तुमचा कोणताही आजार पूर्णपणे बरा होऊन जाईल. खास करून महिला मातांचे आजार शंभर टक्के बरे होतील. हा माझा अनुभव सिद्ध उपाय आहे. बघा, अशोकाच्या सालीचा उपाय. एखाद्याला चिंता आहे, दुःख आहे तर त्यांनी अशोकाची पानं चावून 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 खायची आहे. दोन पानं चावून खायची आहे किंवा चावून थुकल्यानंतर दाताखाली चावल्यानंतर त्याची चिंता किंवा शोक दुःख नाही. त्याला जर धनाची कमतरता आहे, वाटत असेल धन प्राप्तीसाठी काय करावं तर विधिवत रविपुष्य नक्षत्रावर अशोकाची मुळी काढायची आहे. मुशे रविपुष्य नक्षत्रावर अशोकाची मुळी काढून आणि ते आपल्या जवळ धारण केल्याने किंवा आपल्या घरामध्ये ठेवल्याने, तिला धूप दीप दाखवल्याने, पूजा केल्याने घरामधील धनासंबंधीचे प्रश्न पूर्णपणे सुटतील. हा एक उपाय तुम्ही करून बघायचा आहे. आपली गरिबी आणि दरिद्रता जाण्यासाठी, आपली गरिबी आणि दरिद्रता जाण्यासाठी काय करायचं आहे बघा, अशोक वृक्षाचं फूल काय करायचं आहे, अशोक वृक्षाच्या फुलाची पावडर करायची आहे, साखरेमध्ये मिक्स करून आणि रोज एक फक्का मारायचा आहे. असं काही दिवस तुम्ही एकवीस दिवस जर खाताय तर तुमच्या जीवनामधून दारिद्र्य नाहीसे होईल. अशोक वृक्षाची मुळी रविपुष्यावर काढून अशोक वृक्षाची मुळी घरामध्ये निवांत एका स्थानी किंवा देवता आपण जिथं देवघर आहे तिथं ठेवल्यानंतर तिची विधिवत पूजा केल्यानंतर तिची विधिवत पूजा करायची आहे आणि विधिवत पूजा करून रोज आपल्या घरामध्ये तिची जर विधिवत पूजा झाली तर आपल्या घरामध्ये धनासंबंधीचे सर्व प्रश्न सुटतील. हे अशोकाच्या कलमाने कागदावर किंवा भोजपत्रावर कुठल्याही देवीचा मंत्र लिहून जर धारण केला तर तुम्हाला देवी देवता प्रसन्न होईल किंवा तुम्हाला एखादी सिद्धी प्राप्त होईल. बघा, असे अशोका वृक्षाचे काही फायदे मी तुम्हाला सांगितले आहेत. हे फायदे ग्रंथाच्या पुस्तकाच्या आधारे सांगितलेले आहेत. तर हे आपण करून बघायचे आहे. करून बघण्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च नाही, कुठलाही पैसे खर्च करावा लागणार नाही. हे उपाय तुम्ही स्वतः करायचे आहे. हे उपाय माझ्याकडून करून मागत असेल तर माझ्याकडून ते मिळणार नाही. हे उपाय तुम्हाच करायचे आहे. तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही. तुम्ही हे उपाय करा, अनुभव घ्या, अनुभव आल्यानंतर कमेंट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.